नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, AksharworldZ Classes सर्वांचे सहर्ष स्वागत. पहा, थोड्याच दिवसात पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन, इंडिपेंडन्स डे हा राष्ट्रीय सण येत आहे. तर त्यानिमित्ताने मी आज लहान मुलांना कागदापासून तिरंगा कसा बनवायचा हे शिकवणार आहे. तिरंगा बनवण्यासाठी मी तीन रंगांचे कागद वापरणार आहे. तर पहा, सर्वप्रथम हा केशरी रंग आहे. केशरी म्हणजे ऑरेंज कलर आहे. हा पांढरा कलर आहे, पांढरा म्हणजे व्हाईट कलर, आणि हा हिरवा रंग म्हणजे ग्रीन कलर आहे. हे तीन कलर वापरून आपण तिरंगा बनवणार आहोत. तर सर्वप्रथम मी या व्हाईट पेपरवरती पट्टीच्या सहाय्याने पंधरा सेंटीमीटर लांबी आणि बारा सेंटीमीटर रुंदी या मापाचा पेपर कट करून घेत आहे. तर पहा, हा जो व्हाईट पेपर आहे याच्यावरती मी पंधरा सेंटीमीटर लांब पंधरा सेंटीमीटर लांब आणि बारा सेंटीमीटर रुंद बारा हा पहा, हा जो कागद आहे याच्यावरती पट्टीच्या सहाय्याने मी अशा पद्धतीने पंधरा सेंटीमीटर लांब आणि बारा सेंटीमीटर रुंद, हे पहा दाखवते मी. याच्यावरती ह्या पेपरवरती मी पंधरा सेंटीमीटर लांब, हा पहा हा जो कागद आहे याच्यावरती पंधरा सेंटीमीटर लांब म्हणजे फिफ्टीन सेंटीमीटर आणि बारा सेंटीमीटर रुंद म्हणजे ट्वेल्व सेंटीमीटर एवढ्या मापाचा मी पेपर घेतलेला आहे. हा पेपर मी आता कात्रीच्या सहाय्याने कट करत आहे.
हे पहा, अशा पद्धतीने जो आपण कागद मार्क करून घेतला आहे तो मी कात्रीच्या सहाय्याने कट करत आहे. अशा पद्धतीने हा आपला पेपर तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हा पेपर घेतलेला आहे. याचे आपण तीन आडवे समान भाग करायचे आहेत. तर पहा, पट्टीच्या मदतीने आपण याच्यावरती चार सेंटीमीटर हे पहा अशा पद्धतीने खुणा करून घेतलेल्या आहेत आणि या पेपरचे समान तीन भाग अशा पद्धतीने केलेले आहेत. आता याच्यावरती आपण प्ले ग्रुपच्या मुलांना कलर करायला देऊ शकतो. वरती केशरी कलर आणि खाली हिरवा कलर. पण मी याच्यावरती पेपर चिकटवणार आहे. आपण जे ऑरेंज कलर म्हणजे केशरी कलर आणि ग्रीन कलरचा पेपर घेतलेला आहे ते आपण या साईजमध्ये कट करून याच्यावरती चिकटवणार आहोत. तर पहा, मी अगोदरच हिरवा कलर आणि हा केशरी कलर याच्या दोन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या आता मी हे पहा अशा पद्धतीने चिकटवून आपल्याला घ्यायच्या आहेत. याची लांबी रुंदी लांबी पंधरा सेंटीमीटर म्हणजे फिफ्टीन सेंटीमीटर आहे. याची रुंदी फोर सेंटीमीटर आहे. त्याच पद्धतीने हा ग्रीन पेपर आहे, याची लांबी फिफ्टीन सेंटीमीटर आहे आणि रुंदी चार सेंटीमीटर म्हणजे फोर सेंटीमीटर आहे. तर आता मी सर्वप्रथम हा जो पेपर आहे याच्या वरच्या भागाला ऑरेंज कलर चिकटवून घेत आहे. तर पहा, आपण या वरचा जो भाग आहे त्याला प्रथम गम लावून घेऊया किंवा फेविकॉल लावून घेऊया. अशा पद्धतीने मी याला फेविकॉल लावून घेत आहे.
हे पहा, वरच्या भागाला फेविकॉल लावल्यानंतर ही जी केशरी रंगाची पट्टी आहे ती आपल्याला याच्यावरती चिकटवायची आहे. तर व्यवस्थित ही पहा, अशा पद्धतीने ही पट्टी आपण चिकटवून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने इथं जो खाली हिरवा रंग आपण चिकटवून घेणार आहोत. तर पहा, मी खालच्या बाजूला फेविकॉल लावून घेत आहे. हे पहा, गम लावल्यानंतर ही जी हिरव्या रंगाची पट्टी आहे ती याच्यावरती ठेवून आपण याला चिकटवून हे पहा, अशा पद्धतीने तयार झालेल्या आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अशोक चक्र काढायचं आहे. तर त्यासाठी मी हे बॉटलचं झाकण घेतलेलं आहे. हे झाकण अशा पद्धतीने पहा, बरोबर मध्ये सेंटरला ठेवून आपल्याला पेन्सिलच्या मदतीने एक सर्कल काढायचा आहे, गोल काढायचा आहे. पेन्सिल किंवा स्केच पेनचा वापर सुद्धा आपण करू शकतो. पहा, मी इथं पेनचा वापर करते जेणेकरून तुम्हाला ते दिसेल. आणि आपलं अशोक चक्र ही निळ्या रंगाचं असतं. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्कल काढून घेतलेला आहे, गोल काढून. आता याला स्टँडिंग लाईन आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बघा, मी पेनाच्या मदतीनेच याला उभ्या रेषा आडव्या रेषा काढून घेत आहे.
पहा, अशा पद्धतीने बरोबर सेंटरमध्ये आपल्याला चोवीस आरे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे गोलाच्या आतमध्ये ज्या उभ्या रेषा, आडव्या रेषा, तिरक्या रेषा असतात त्याला आरे असं म्हणतात. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला चोवीस रेषा काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपलं अशोक चक्र काढून झालेलं आहे. याता याला आता आपण काठी किंवा अशा पद्धतीची काठी आपण याला लावू शकतो किंवा जो पेपर आहे कार्डशीट पेपर, त्याची मी अशी पट्टी बनवलेली आहे, ती पट्टी सुद्धा आपण याला अशा पद्धतीने लावू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने आपण याला लावू शकतो. तर बघा, मी याला ही पट्टी लावून घेत आहे. हा केशरी रंग वरती यायला पाहिजे. थोडासा फेविकॉल मी या पट्टीला लावून घेते. अशा पद्धतीने पहा, इथं उभ्या रेषेमध्ये फेविकॉल लावून घेते आणि ही पट्टी जी आहे ती याला अशा पद्धतीने इथे चिकटवून घेत आहे. पहा, ही पाठीमागची बाजू आहे.
पुढच्या बाजूला नाही लावायचं आपल्याला, पाठीमागच्या बाजूला आपल्याला. आणि हे पहा, आपला तिरंगा छान असा तयार झालेला आहे. पहा, हा आपला छान तिरंगा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण मुलांकडून पेपरपासून तिरंगा बनवून घेऊ शकतो. आणि मुलांनी जर स्वतःच्या हाताने हा तिरंगा जर बनवला तर मुलं हा तिरंगा कुठेही फेकणार नाहीत, कारण याच्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. पहा, या पट्टीच्या ऐवजी आपण अशा पद्धतीची काठी सुद्धा आपण या तिरंग्याला लावू शकतो. तर पहा, अशा पद्धतीने आपण काठी सुद्धा या तिरंग्याला लावू शकतो. हे पहा, माझा हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Happy Independence Day.